नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आत्याबाई आल्यात पंप रूममध्ये. आई विचारतात, वंस तुम्ही? तर आत्याबाई म्हणतात, नंतर मग म्हटलं बघूया तुझं किचन कसं आहे ते. आणि मग आत्याबाई प्रत्येकाकडे बघून म्हणतात, वा छान घाट घातलाय ग समीरनं असं. आणि मग तो देवा बघत असतो त्यांच्याकडे. तर आई म्हणतात, जमेल तशा गोष्टी जमवल्या आहेत आम्ही. तर आत्याबाई आता सगळीकडे बघत बघत त्या देवाकडे बघतायत आणि म्हणतात, हा कोण असं विचारतात. तर आत्याबाईंना आई सांगतात की हा ना डिलिव्हरी बॉय आहे. आत्याबाई म्हणतात, डिलिव्हरी बॉय? पण डिलिव्हरी बॉय तर सीमा सांगत होती डिलिव्हरी बॉय तर बाहेरूनच डिलिव्हरी घेतो, हा घरात कसा काय आला असं आत्याबाई विचारतात. मग आई सांगतात पुढचा प्रश्न विचारल्यानंतर की नाही म्हणजे आपण सोयच तशी केली आहे, त्याला आत यायची गरज नाही, खिडकीतूनच आपण सगळ्या डिलिव्हरीज घेतो आणि देतो. पण आता सामान खूप होतं, गरम होतं, मदत करायला म्हणून तो आत आला. आणि मग त्याच्यानंतर आत्याबाई त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, हो का, काय रे कुठे राहतोस असं म्हणून ना आत्याबाई डायरेक्ट देवालाच विचारतात. आणि मग देवा काय करतो बघा, डायरेक्ट आत्याबाईंना उत्तर द्यायच्या आधी विचारतो ह्या कोण असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो शमिका आणि आत्याबाई कशा त्याच्याकडे बघायला लागतात बघा, आताच जरा मजा मजा आहेत. मग आई सांगतात ह्या ना समीर सरांच्या आत्या आहेत असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना आत्याबाई विचारतात परत, काय रे मी तुला प्रश्न विचारला, मग मी कोण हे आधी जाणून घ्यायचंय का तुला असं म्हणून. आणि मग आता शमिका हसायला लागते गालातल्या गालात. आणि प्रेक्षकांना आत्याबाई परत विचारतात, प्रश्नाचं उत्तर दे, तू कुठे राहतोस असं म्हणून ओरडून विचारतात. तर देवा सांगतो प्रतापनगरमध्ये. आत्याबाई परत विचारतात, हे प्रतापनगर कुठे आलं? तर देवा परत सांगतो दामोदर नगरच्या बाजूला. आत्याबाई विचारतात दामोदर नगर कुठे आलं? तर देवा परत सांगतो प्रतापनगरच्या बाजूला. आणि आत्याबाईंचं आणि देवाचं हे बोलणं ऐकून शमिका हसायला लागले. असं देवाबरोबर उत्तर देतो बघा. आणि मग आत्याबाई म्हणतात, काय आहे हा मुलगा? तर आई सांगतात, अहो वंस आपल्या पाठीमागे वस्ती आहे ना तिथे राहतो तो असं म्हणून. मग आत्याबाई लगेच म्हणतात, हो बाई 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 काय ग, काय हा गोतावळा जमा केलायस ग तू असं त्या बायकांकडे बघून म्हणतात. काय ग या बायका, काय हा मुलगा असं म्हणून तोंडबिंड वाकडी करतायत त्याकडे आत्याबाई. आणि मग प्रेक्षकांना आता पुढे बघा वातावरण कसं होणार आहे ते. आत्याबाई पुढे म्हणतात, माझी आई नेहमी म्हणायची हॉटेलचं खाणं म्हणजे मसणात जाणं असं सगळं बोलतायत. आणि मग तू तर घराचं हॉटेलच उघडलंयस, घरातच हॉटेल उघडलंयस असं आत्याबाई परत एकदा वर्तवण करून म्हणतात. आणि प्रेक्षकांनो या डिलिव्हरी बॉयला खायला घालतेस, मग समीरचा बिझनेस कसा काय चालणार असं आत्याबाई विचारतात बरं का. आणि मग तो डिलिव्हरी बॉय खाली मान घालतो. शमिका पण अशी रागाने बघते. तर आई म्हणतात, वंसा हो दोन वडे दिले दिल्याने बिझनेसमध्ये काय फरक पडणार आहे असं विचारतात. मग आत्याबाई म्हणतात, काय घालायचा गोंधळ घाल, तो मी चालले असं म्हणून निघत असतात. तर आई आता थांबवतात आणि म्हणतात, एक मिनिट थांबा, या बायका, या मुल हा मुलगा हे अतिशय चांगल्या घरातली माणसं आहेत असं म्हणून आता आई सगळं सांगतायत बरं का. ते दिवसभर काबाड कष्ट करतात, खूप कष्ट करतात आणि मग स्वतःसाठी नाही इतरांचं पण पोट भरतात.
या देवासारखी आज अनेक मुलं मुंबईच्या कानाकोपऱ्यात लोकांना ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या डिलिव्हर करत राहतात असं आई सांगतायत बरं का. आणि मग पुढे कशा बोलतायत बघा, ही मुलं आहेत ना म्हणून ज्यांना घरात बाहेर पडता येत नाही अशा सगळ्यांना ना मदत होते. दिवसभर ऊन, वारा, थंडी, पाऊस कशाचीही पर्वा न करता ही मुलं डिलिव्हरीज देत असतात, डिलिव्हरी करत असतात. आणि मग प्रेक्षकांनो देवा कौतुकाने बघतोय. आई पुढे म्हणतात मुंबईसारख्या शहरामध्ये लोकांना घर बसल्या खायला मिळतं आणि कंपनीवाले सुद्धा ना यांच्या जीवावरती पंधरा मिनिटात डिलिव्हरी, दहा मिनिटात डिलिव्हरी अशा जीवघेण्या अटी त्यांच्यावर लादून त्यांचं यंत्र करून टाकतात. अहो त्यांच्याकडे बिचाऱ्यांकडे नोकरी नाहीये, त्यामुळे त्यांना पडेल पडेल ते काम करावं लागतं. स्वतःच्या पोटाची पर्वा न करता सगळीकडे फिरावं लागतं. तो बिचारा भुकेजला असेल, दिवसभर त्याने काही खाल्लं नसेल, म्हणून त्याला मी दोन वडे दिले, त्यात काय मोठं चुकलं? ही तर माणुसकी आहे ना वंसा, असं आई विचारतात बरं का आत्याबाईंना. आणि मग प्रत्येकजण या गोष्टीवर विचार करायला लागतो. आई म्हणतात माणुसकी जपायलाच हवी, नाहीतर यंत्रवत जगात सगळीच यंत्र होऊन जातील असं म्हणतायत आई. ज्यांना माणुसकीचा स्पर्श सुद्धा झालेला नसेल अशी यंत्र होऊन जातील सगळे असं आई बोलतात. आणि मग प्रेक्षकांनो आत्याबाई लगेच आईंचं बोलणं ऐकून कसं म्हणतात, बाई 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 केवढं ऐकवलंस मला, अगं दोन वडे दे नाहीतर चार वडे दे, मला काय करायचंय, मी आपलं आपलं म्हणून म्हंटलो असं आत्याबाई म्हणतात लगेच. तर देवा, शमिका सगळेजण आत्याबाईंकडे बघायला लागतात. आत्याबाई म्हणतात पण तू तर मला माणुसकीचं अख्खं भाषणच दिलंस, मी जातेच कशी इकडून असं म्हणत ना निघत असतात. आत्याबाई निघून जातात. तोपर्यंत ना तो देवा उठतो आणि मग तो हाक मारतो, मावशी झालं असं म्हणून तो सांगतो. पण आत्याबाईंना जे काही आईने सांगितलं ते खरंच मला पटलंय. आता बघूया पुढे काय घडतंय ते. आत्याबाई निघून गेल्या तर देवा म्हणतो thank you. तर अ, लगेच आत-, आई विचारतात देवाला, पोट भरलं ना, थोडं तरी बरं वाटलं का जीवाला? तर लगेच ना देवा म्हणतो मावशी पोटच थोडं नाही हा, भरपूर भरलं आणि नुसते वडे खाऊ नाही तर तुमचं बोलणं ऐकून पण पोट भरलं असं तो सांगतोय. आणि मग तो पुढे म्हणतो काय ना मावशी, आजपर्यंत कोणी ना आमच्या बाजूने कधी बोललंच नाहीये, सगळी हेच बोलतात की डिलिव्हरी दहा मिनिटात का नाही आली, डिलिव्हरी ठीक नव्हती असं न तसं, पण आज तुम्ही पहिल्यांदा आमच्या बाजूने बोललात असं तो सांगतो. हे ऐकून नुसतं पोटच नाही मनच भरलं असं म्हणतो तो. आणि प्रेक्षकांनो thank you असं म्हणून हातबीत जोडतो, आईंचे आशीर्वाद वगैरे घेतो आणि मग तिकडनं त्या डिलिव्हरीज घेऊन ना निघून जातो ज्या काही असतील ते. खरंच कोणीतरी यांच्या बाजूने बोललं की किती बरं वाटतं ना, म्हणजे एक जाणीव होऊन जाते आपल्याला सुद्धा. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आता मकरंद आलेला आहे घरामध्ये आणि तो घरात आल्यावर पहिल्यांदा काय करतोय बघा. तर जी काही सगळी कॅश आहे इकडे तिकडे ठेवलेली, बेडच्या खाली ठेवलेली, कपाटात ठेवलेली आणि अशी सगळी जी काही कॅश आहे तो सगळी कॅश तो आल्या आल्या ना बाहेर अशी बेडवर काढून ठेवतोय बघा.
आणि डोक्याला हात बीत लावतोय, त्याला कळत नाही की नेमकं आता काय करायचं, कुठे कुठे कॅश ठेवले बघा, टेबलाखाली आहे. आणि कॅशचा आकडा तुम्ही ऐकाल तर अगदी शॉक व्हाल. तोपर्यंत स्वीटी येते धावत धावत आणि ती म्हणते कॅश बघून डायरेक्ट, मकरंद ही एवढी कॅश? तर मकरंद म्हणतो, अगं ती कॅश ना मागे नाही का मी तुला म्हटलं होतं ऑफिसची कॅश आणली आहे वगैरे, तीच तीच कॅश आहे. तर स्वीटी विचारते, मकरंद तुला एवढी कॅश ठेवायची काय गरज होती आणि ते पण घरात? तर मकरंद तिला एकदम म्हणतो, ऐक ना, ऑफिसच्या गोष्टी आहेत, तू कशाला प्रश्न विचारतेस मला, तू जा बरं मस्त चहा घेऊन ये. तर स्वीटी म्हणते चिडून, मी जेव्हा तुला तेव्हा तुला असे प्रश्न विचारते ना तेव्हा तू मला चहा आणायला घालवून टाकतोस असं म्हणते ओरडून. आणि तू कुम तुम कुछ गलत नाही करे हो ना असं विचारते, तू काही चुकीचं करत नाहीयेस ना असं विचारतो. तर मकरंद म्हणतो, काही चुकीचं करत नाहीये मी आणि डोंट वरी, मी तुला काही होणार होऊ देणार नाही असं म्हणतो. तर स्वीटी एकदम भावूक होऊन म्हणते, मला नाही तुला काही व्हायला नको असं ती सांगते आणि मकरंदना तिच्याकडे बघायला लागतो. तर मकरंद म्हणतो, नाही नाही काही होणार नाही मला आणि ही कॅश ना मी मी परत देणार आहे असं तो सांगतो. तर स्वीटी हसते त्याच्याकडे बघून, ओके म्हणते आणि मग तिकडनं निघून जाते आलेच असं म्हणून. आता बघा प्रेक्षकांनो, स्वीटीचा केवढा विश्वास आहे या मकरंदवर. तर मकरंदचं काय चाललंय बघाच तुम्ही पुढे. तर प्रेक्षकांनो, मकरंद उभा आहे तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. अर्थातच घमंडेनी फोन केलेला आहे. हा बो हा घमंडे बोला असं म्हणून मकरंद म्हणतो. तर घमंडे विचारतात, काय प्रश्न विचारले त्यांनी तुला? तर घमंडेंना मकरंद सांगतो, काय नाही, फाईल्समधल्या अमाऊंटमध्ये खूप तफावत आहे असं ते म्हणत होते. तर लगेच घमंडे तिकडनं म्हणतात, आई शपथ. तर मकरंद विचारतो, का काय झालं घमंडे? तर घमंडे म्हणतात, नाही मला एक सांगा आता तुझ्याकडे किती कॅश आहे? तर घमंडे म्हणतो, माझ्याकडे सव्वा दीड लाख रुपये असतील. तर घमंडे विचार करून म्हणतात, चौ ती ती कॅश तुला कोणाकडे ठेवता येईल का, म्हणजे कुठल्या मित्राकडे वगैरे? तर मकरंद चिडून विचारतो ओरडून, का नाही म्हणजे माझ्या घडा घरावर धाड पडणार नाहीये ना? तर घमंडे सांगत असतात, नाही नाही तसं काही नाहीये, पण थोडी गडबड तर आहेच. तर घमंडे विच- घमंडेंना मकरंद विचारतो, काय म्हणायचंय तुम्हाला? तर घमंडे म्हणतात, तुम तुला वाटतंय तेवढं सोपं नाहीये, आपण हे सगळं एवढ्या हलक्यात घेऊन नाही चालणार नाहीये का? तर मकरंद म्हणतो, घमंडे मला तुम्ही म्हणाला होतात की काही होणार नाही म्हणून मी यात पडलो, बरोबर आहे? तर हे बघा, मी काही ऐकून घेणार नाही, हे सगळं प्रकरण माझ्या घरापर्यंत येता कामा नये, ओके? तर घमंडे म्हणतोय, नाही येणार, मी सांगतोय ना, पण आपल्याला सावध तर राहायलाच हवं की नाही, म्हणजे करप्शनमधली ही बेसिक सावधगिरी आहे, शक्य तितक्या लवकर तू ती कॅश इथून हलव असं घमंडेनी सांगितलंय. तर घमंडे फोन ठेवतात आणि मकरंद आता विचार करतोय ती कॅश कुठे हलवायची. प्रेक्षकांनो, कुठे ठेवेल हो मकरंद कॅश, घरामध्येच का दुसरीकडे कुठेतरी देईल? काय वाटतं तुम्हाला? ती कॅश त्याने हातात घेतलेली आहे आणि तो विचार करतोय, पण त्याने जो काही विचार केलाय ना तो डेंजर आहे बरं का. तर इकडे आत्याबाई आई ग आई ग असं करत येऊन बसल्यात आणि आता आई त्यांच्या जवळ आल्यात. बघा हा पुढे काय घडतंय ते. आई म्हणतात वंस. तर आत्याबाई विचारतात हे काय? तर आई सांगतात तेल आणले गरम करून, तुमच्या टाचा दुखतायत ना, द्या मी लावून देते. तर आत्याबाई म्हणतात शुभे या वेळेला भरतीच बरदास्त ठेवलीस हा माझी. तर आई म्हणतात या वेळेला काय, गेल्या वेळेला तुम्ही आला होता तेव्हा सुद्धा तेल गरम करून तुमच्या टाचांना चोळून दिलं होतं ना मी, द्या देते मी. तर आत्या म्हणतात नाही नाही नको नको ठेव तू, मी लावते.
तर आई म्हणतात, अहो द्या ना मी लावते. तर आत्याबाई लगेच म्हणतात, अगं माझा दुखरा पाय मलाच माहिती, मी लावते ना, असं म्हणून अ- सांगतायत. आणि मग प्रेक्षकांनो आई म्हणतात, वंस अजून काही हवंय का तुम्हाला? आत्याबाई म्हणतात, नको नको. तर आई निघत असतात. तोपर्यंत ना आई हाक आईंना कशी हाक मारतात बघा आत्याबाई, अगं शुभे, समीरचं मला माहिती आहे, समीर काम करतो, पण त्या मक्याचं काय, असं म्हणून विचारतात बरं का. तो काय नोकरी बिकरी करतो की नाही? तर आई सांगतात, हो करतो ना तो नोकरी, ते असं म्हणून गप्प बसतात एकदम. आणि त्या म्हणतात, नारडा बिल्डर्स म्हणून मोठे बिल्डर्स आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये काम करतोय तो. तर आत्याबाई लगेच हो का असं म्हणतात आणि मग आई हो म्हणून मान डोलावतात. तर आई आत्या एकदम म्हणतात, पण मी असं ऐकलंय की त्याला परदेशी जायचंय वाटतं. तर आत्याबाई म्हणतात, हो त्याच्या मन-, आत्याबाई नाही म्हणतात, त्याच्या मनात तरी आहे, बघू काय होईल ते होईल. तर लगेच ना आत्याबाई कशा बोलतात का, वा बरं आहे बाई तुझं, एक मुलगा हॉटेल काढतोय, दुसरा मुलगा परदेशी जातोय. तर लगेच आत्याबाई नाही म्हणतात, अहो तुमचीही मुलं आहेत ती, त्यांचं जर का चांगलं होत असेल तर तुम्ही त्यांना. तर लगेच आत्याबाई म्हणतात, म्हणजे माझ्या पोटात दुखतंय असं म्हणायचंय का तुला? तर आई म्हणतात लगेच, अहो अहो असं का म्हणेन मी वंस, तुमच्या धाकट्या भावाची मुलं आहेत ती, त्यांची प्रगती झाली तर तुम्हाला आनंदच होईल ना. फक्त काय आहे, त्यांचं जे काही चाललंय ना त्याच्यावर तुमच्या आशीर्वाद पाठीशी द्या, असू द्या, असं तेवढंच म्हटलं. तोपर्यंत सीमा आली बरं का तिथे. आणि मग सीमा असं म्हटलं की आत्याबाई खुश होतात. मग सीमा सांगते, शमिका बाहेर होती, मी तिची परमिशन घेऊन आले. तर आई म्हणतात लगेच, अगं पण मी तुला विचारलं का तुला, आणि मी तुला कित्येक वेळा सांगितलंय तुला या भागात येताना परमिशन घ्यायची गरज नाहीये, पण तू ऐकतच नाही, तू तुझा हट्ट चालवतेस, त्याला मी काय करणार, असं म्हणून आई तिकडनं निघून जातात. आणि मग सीमा आणि आत्याबाई कशा बोलतायत बघा. सीमा लगेच विचारते आत्याबाईंना, आत्याबाई तुमचं काय दोघींचं बोलणं चालू होतं? तर आत्या लगेच म्हणतात, काहीतरी आहे पण ती दाखवत नाही असं म्हणतात, तिच्या मनात ना काहीतरी सुरू आहे. तर सीमा म्हणते, मग तुम्ही काहीतरी काडी टाका ना. तर आत्याबाई म्हणतायत, इकडून तिकडून डाव टाकायचा प्रयत्न करते, पण ही सती सावित्रीचा अवतार आहे ना. तर सीमा म्हणते, त्यांना आपल्यावरती ना जास्तच विश्वास आहे. तर आत्याबाई पण म्हणतात, असू देत विश्वास, पण मी ठिणगी टाकण्याचा प्रयत्न करतेच आहे, आज ना उद्या नक्कीच ठिणगी पडेल बघ, भडका उडेल बघ, असं आत्याबाई सांगतायत. तर सीमा हसते बघा कशी. आत्याबाई पुढे म्हणतात, हिला खिंडीत गाठायचं असेल ना तर आपल्याला ना वेगळा डाव टाकावा लागेल असं सांगतायत. आता सीमा पण विचार करते आणि आत्याबाई पण विचार करतायत, बघूया यांचा डाव नेमका काय आहे ते. पण प्रेक्षकांनो आता एक नवीनच गोंधळ आहे बरं का या मकरंदचा. मकरंद विचार करतोय आणि त्याला ती कॅश आता कुठेतरी ठेवायची आहे, पण तो आता काय विचार करतोय आणि तो काय करतोय हे बघितलं ना तर तुम्ही शॉकच होऊन जाल, जशी मी शॉक झाले. तो कॅश ती अशी हातामध्ये घेतो, सगळी उशीखाली ठेवलेली आहे ती, त्या कॅशकडे बघतो, विचार करतो आणि त्याला ते आठवत असतं घमंडे बोललेलं की आपण हे काम हलक्यात घेऊन चालणार नाही का, वाटतंय तितकं सोपं नाहीये, ती कॅश तुम्ही कुठेतरी दुसरीकडे ठेवा, करप्शन मधली बेसिक सावधगिरी आहे, हे सगळं जे काही आहे ना ते त्याला आठवत असतं. आणि मकरंद इकडे तिकडे बघत विचार करत असतो, तोपर्यंत त्याचं लक्ष ना टेबलवर जातं जिथे किल्ली ठेवलेली आहे. आणि ती किल्ली कुठली आहे बघा प्रेक्षकांनो, तर ती किल्ली आहे पंपरूमची किल्ली.
आता ती किल्ली तो घेतो स्वीटीच्या बाजूनं तिकडनं आणि मग प्रेक्षकांनो बघा मकरंद काय करतोय हळूहळू ते. मला आधी वाटलं नव्हतं की तो तिथे जाईल, पण तो तिथे गेलाय. पण त्याच्या एवढं पण लक्षात नाहीये का सीसीटीव्ही आहे ते. बघूया त्या सीसीटीव्हीचं पण त्याने काय केलंय ते. मकरंद आपल्या खोलीतनं उठून बाहेर येतोय हळूहळू, दबक्या पावलाने येतोय. तो विचार करून करतोय बघा सगळं. अगदी हळूहळू दरवाजा वगैरे उघडतो तिकडचा, पंप रूम जे खोलीचा दरवाजा उघडून बाहेर येतो. तिकड ज्या घर ह्याच्यातून बाहेर जायचं असतं तो दरवाजा सुद्धा उघडतोय हळूहळू, बाहेर येतोय, विचार करतोय काहीतरी तो आणि त्याच्या डोळ्यावर ते उजेड वगैरे येतो आणि मग त्याला दिसतं तिथे काय बरं, तो सीसीटीव्ही दिसतोय त्याला, म्हणजे डोकं आहे चालवतोय बरं का मकरंद. आणि मग त्याच्यानंतर तो काय करतो प्रेक्षकांनो, परत आतमध्ये जातो आणि आता त्याने काय केलंय बघा हा डाव, तो सीसीटीव्ही त्याने बघितलाय, परत तो आतमध्ये येतोय, इकडे तिकडे जातो, परत घरामध्ये बांधलेली भिंत आहे ती तो ओलांडतोय, काहीतरी विचार करून ओलांडतोय बरं का तो. बहुतेक तो सीसीटीव्ही बंद करायला निघालाय. भिंत ओलांडून येतो तो पुढे दरवाजाच्या जवळ असं आणि ना सी सगळी बटणं बंद करतो, म्हणजे सीसीटीव्हीचं जे काही बटन आहे तिथलं ते बंद करतो तो, जे काही रेकॉर्डिंग चालू आहे ते बटन बंद करतो. आणि मग प्रेक्षकांनो आता पुढे काय करणार आहे बघा हा मकरंद. तो परत तिकडनं उतरून परत आहे तसं दरवाजातनं उतरून परत इकडे जातोय. त्याने डोकं चालवलंय, सीसीटीव्हीचं बटनच डायरेक्ट बंद करून टाकलंय, म्हणजे पुढचं काही रेकॉर्डच होणार नाही अशा पद्धतीनं त्याने काळजी घेतलेली आहे. आणि मग पुन्हा उलटं फिरून त्या भिंतीवरून पलीकडे जाऊन परत तो तिकडनं पंपरूममध्ये येतोय. पंपरूमचा दरवाजा वगैरे उघडतो आणि मग तो आता कॅश कुठे ठेवायची हा सगळा विचार चालू आहे त्याचा. सगळीकडे डब्बे वगैरे उघडून बघतोय तो आणि कळत नाहीये त्याला की आता कुठे काय ठेवायचं, काय करायचं. खूपच घाबरल्या भेदरल्यासारखं झालाय तो आणि सगळीकडे तो शोधतोय, डबे वगैरे बघतोय उघडून, आता कुठेतरी ठेवायला जागा पाहिजे ना. पण तेवढ्यात त्याला एक डबा दिसतो, तर त्या डब्यामध्ये तो ती कॅश ठेवतो आणि त्या डब्यामध्ये परत जे काही सामान होतं ते असं व्यवस्थित घालून ठेवतो. आणि हे सगळं करून तो बाहेर पण येत असतो बरं का प्रेक्षकांनो. आणि आता तेवढ्यात तिथे कोणतरी येतंय आणि त्याच्यानंतर काय उत्तरं देतील हे कळ बघत राहण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा, कारण एक नवीनच रूप बघायला मिळणार आहे. त्यांना कॅश वगैरे सगळी व्यवस्थित ठेवली आणि तो तिकडनं कुलूप लावून परत जातोय. तोपर्यंत प्रेक्षकांनो आई आल्यात त्याच्यासमोर. आई एकदम हाक मारतात मकरंद, आणि मग मकरंद बघा कसा घाबरून आईकडे बघतोय. आई विचारतात मकरंदला, मकरंद तू काय करतोयस इथे एवढ्या रात्री? तर मकरंद उलटच विचारतोय, तू काय करतोयस एवढ्या रात्री? तर आई म्हणतात, अरे म्हणजे मी रात्री नेहमीच एक फेरी मारून जाते ना, तू का आलायस इथे? तर मकरंद म्हणतो, नाही नाही म्हणजे अगं काय आहे, भूक लागली होती मला म्हणून आलो होतो. तर आई एकदम बघत असताना म्हणतात, जेवताना तर तू नीट जेवला होतास, असं एकदम भूक कशी काय लागली? तर मकरंद म्हणतो, परत भूक लागली, काही कळलंच नाही गं काय झालं ते. तर आई म्हणतात, अरे मग किचनमध्ये नाही का बघायचं, फ्रीजमध्ये काहीतरी असतं, मला उठवायचंच, मी गरम करून दिलं असतं तुला.
तर लगेच मकरंद म्हणतो, "हां आई, ते आलं होतं लक्षात, किचनमध्ये जाणार होतो मी, पण तुला माहिती आहे ना ते आपल्या किचनमध्ये जायचं म्हणजे ते सगळ्या घराला वळसा घालून जावं लागतं, त्यासाठी परत तुम्हाला उठवा, दार वाजलं असतं, सगळ्यांची झोप डिस्टर्ब झाली असती वगैरे वगैरे. आणि ती मध्ये भिंत आहे ना त्याच्यात, ती ओलांडायला अलाउड नाहीये ना, म्हणून मग काय करावं कळत नव्हतं. मग ही किल्ली दिसली मला स्वी टेबलवर स्वीटीने, तर ती मी घेतली आणि आलो पंप रूममध्ये. आईच्या किचनमध्ये काहीतरी मिळेल काय, कंपनीच्या किचनमध्ये काहीतरी मिळेल खायला म्हणून आलो." तर आई लगेच म्हणतात, "भूक लागली आहे ना तुला, दे दे." तर मकरंद लगेच म्हणतो, "नाही नाही, मी उद्या खाईन." तर आई म्हणतात, "नाही नाही, तू आता इथे आलायस ना, तर तुला भूक लागली आहे ना, आई आहे मी शेवटी तुझी, असंच जायला देईन का तुला असं?" आणि विचारतात आई, "अरे काहीतरी मिळेल खायला, चल." तर मकरंद बघा कसा डोक्याला हात लावून उभा आहे आणि मग आईने बघितल्यावर लगेच हात काढतो. आई आता मकरंदला आतमध्ये घेऊन जातात, चल ये असं म्हणून. आणि आत आल्यानंतर ना मकरंद आणि आईचं बोलणं सुरू होतं. आई म्हणतात, "एक मिनिट थांब" असं म्हणून. आणि मग सगळे ला तिथे ना पैशांचा डबा बघा कसा तो वरती आहे, मकरंदचं त्या डब्याकडेच लक्ष असतं. तर आई काय करतात, आधी लाईट वगैरे लावतात आणि मग त्याच्यानंतर ना प्रेक्षकांनो बघा पुढे काय होतं ते. लाईट लावल्यानंतर आई म्हणतात, "बरं झालं तुला यावेळेला भूक लागली ते, त्या निमित्ताने तू किचनमध्ये आलास कंपनीच्या." तर मकरंद पण हो ना असं म्हणत असतो. तर आई परत म्हणतात, "बरं झालं तुला भूक लागली म्हणजे त्या निमित्ताने तू बोरथळ कं केटरिंग कंपनीच्या किचनमध्ये आलास, पहिल्यांदाच आलायस ना." तर मकरंद पण हो ना असं म्हणत असतो आणि नाही मी येणारच होतो तसं पण असं सांगतो. तर आई म्हणतात, "घे आजच केलेत" असं म्हणून सांगतात. "बघ तुझ्या नशिबाने एवढे उरलेत, खा." तर मकरंदचं निम्मं लक्ष त्या डब्याकडे आहे, निम्मं लक्ष खाण्यात आहे. तर तो खाण्यात तसाच अ, खात असतो आणि आई त्याला कौतुकाने बघत असतात आणि एकदम विचारतात, "काय रे काय झालं?" तर मकरंद पण शॉक होऊन म्हणतो, "नाही नाही काय नाही, कुठे काय काय झालं?" तर आई म्हणतात, "नाही इकडे तिकडे का बघतोयस तू, असं काय काय झालंय का?" असं विचारतात. तर मकरंद एकदम म्हणतो, "नाही कुठे काय, काही नाही." आणि एकदम तो काय करतो म्हणतो, "पहिल्यांदाच आलोय ना इथे, सो बघत होतो तुमचं किचन काय आहे ते, छान मांडलंय सगळं." तर लगेच आई म्हणतात, "तुमचं काय मकरंद, आपलं म्हण, आणि एकटी नाहीये मी, समीर आहे, स्वीटी आहे, शमिक आहे माझ्यासोबत" असं आई सांगतात बरं का. आणि मग म्हणतात त्याला, "खा परत" असं म्हणून सांगतात. तर मकरंद खातो बरं का वडे. आणि मग तो म्हणतो, "आई छान झालेत वडे." तर आई हसतात कौतुकाने. मकरंद पण म्हणतो, "आई हाताला चव आहे बरं का तुझ्या हाताला." तर आई लगेच म्हणतात, "तुझी बायको पण शिकतेय बरं का सगळं माझ्याकडून हळूहळू." तरी सुद्धा मकरंद अजून ना इकडे तिकडे बघतोय आणि आईंचं लक्ष ना मकरंदकडेच आहे. आणि मग अ, जेव्हा केव्हा तुम्ही जाल परदेशात तेव्हा तुला काहीतरी खाऊ घालेल ती करून, असं आई म्हणतात. आणि मग एकदम हळूवारपणे विचारतात, "मकरंद तुला खरंच आपला देश सोडून जायचंय का रे?" तर मकरंद ना एकदम आईंकडे शॉक होऊन असं बघतो आणि मग तो म्हणतो, "हो, हो, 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 म्हणजे हो" असं करत काय जातो. तर आई विचारतात, "काय झालंय मकरंद, तू असा भेदरल्यासारखा काय आहेस?" असं विचारतात. "काही झालंय का?" असं विचारल्यानंतर मकरंद बघा कसा शॉक होऊन बघतोय आणि म्हणतो, "नाही नाही, काही झालेलं नाही" असं सांगतो. "तू सारखं-सारखं का विचारतेस?" तर आई तर प्रेक्षकांनो आई म्हणतात मकरंदला की नाही आता सारखं-सारखं नाही विचारणार मी, पण एक सांगू का मकरंद असं म्हणून आता आई बोलायला चालू करतात बघा, "लक्षात ठेव, तुला कधीही माझ्याशी काही बोलावंसं वाटलं, काही सांगावंसं वाटलं तर मी कायम आहे तुझ्यासाठी. मागचं सगळं विसरून तू माझ्याकडे पुन्हा परत येऊ शकतोस बाळ, असं इमोशनली सांगतायत आणि म्हणतात, तुला समजतंय ना?
मी काय म्हणते ते असं विचारतात. तर मकरंद पण अगदी हो हो असं म्हणतो आणि मग ठसका लागल्यासारखं करतो. तर आई जरासं पाणी देशील का? तर आईसुद्धा लगेच पाणी द्यायला जातात. शेवटी आई ती आईच असते असं म्हणतात, ते काही वावगं नाही. आणि मकरंदचं इकडे लक्ष मात्र त्या कॅश ठेवलेल्या डब्याकडेच जात आहे अडून अडून. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, इकडे बाबा अंगणात पेपर वाचत बसलेले आहेत आणि आत्याबाई त्यांच्या जवळ येत आहेत तिथे. आणि मग बाबा आणि आत्याबाई बसून गप्पा मारतात. बाबा विचारतात काय गं झाली का आंघोळ वगैरे? तर आत्याबाई हो असं म्हणून तोंड वाकडं करतात आणि मग हळूच विचारतात काय रे यशा, आता बघा तुझा तो मित्र भाऊ दिसत नाही हल्ली कुठे असं म्हणून मुद्दामून आत्याबाई ठिणगी टाकतात. नाही तुझा जिवलग मित्र ना असं म्हणून म्हणतायत, तुझं त्याच्याशिवाय पानच हलायचं नाही. तर बाबा गप्पच बसलेत, काही बोलत नाही. तर आत्याबाई लगेच विचारतात कसा आहे रे तो असं म्हणून. तर आत्याबाईंना बाबा म्हणतात बराच असेल, मला काही माहिती नाही. तर आत्याबाई लगेच म्हणतात माहिती नाही म्हणजे बराच असेल म्हणजे काही बोलणं बंद झालं की काय तुमचं? तर बाबा ना आत्याबाईंकडे बघायला लागतात. बाबा नाही म्हणजे असं म्हणतात. तर आत्याबाई लगेच म्हणतात हां म्हणजे मी जे ऐकलं ते खरं आहे म्हणायचं. तर बाबा लगेच विचारतात आत्याबाईंना काय ऐकलंस तू? तर आत्याबाई म्हणतात की हेच बोरथळचं घर विकण्यात त्याचासुद्धा हात होता म्हणे असं ऐकलं मी. तर बाबा कसे शॉक होऊन बघतात बघा, म्हणजे तुला सगळं माहिती होतं तरी तू मुद्दामून विचारतेस का मला? तर आत्याबाई म्हणतात तुझ्या तोंडून खरं ऐकायचं होतं मला. आता तेवढ्यात आई पण आल्यात बरं का तिथे चहा घेऊन. आणि मग प्रेक्षकांना बघा पुढे काय म्हणणं होतंय, कसं बोलणं होतंय ते. आत्याबाईंकडे आणि बाबांकडे आई बघत असतात. आत्याबाई परत विचारतात काय रे खरं आहे ना असं म्हणून. तर आत्याबाईंना बाबा विचारतात तू कुठे ऐकलंस? तर आत्याबाई लगेच सांगतात चर्चा सगळीकडे होत असते असं म्हणून. कान उघडे ठेवले ना की सगळं काही ऐकायला येतं, सगळ्या गोष्टी ऐकायला येतात असं सांगतात. तर बाबा म्हणतात नाही पण तुला सांगितलं कोणी, मी बाहेर कुणाकडेच बोललो नव्हतो ह्या गोष्टी. तर आत्याबाई म्हणतात मला कोणी सांगितलं, कधी सांगितलं हे काय मला आठवत नाही बघ असं म्हणून बोलतात बरं का पुढे. पण बरं झालं तुझी ती कट्टी झाली त्याच्याबरोबर, ती आगाऊच होता तो असं म्हणून ना आत्याबाई लगेच सांगतात. आती तिथे मातीच असं म्हणून बोलतात आणि बाबा बिचारे गप्प चहा पिऊन आहेत. आणि मग आत्याबाईंना लगेच आई आईकडे बघतात आणि म्हणतात काय गं तुला ह्याच्यावर काही बोलायचं आहे का असं आईंची कळ काढतात. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आई तर गप्प आहेत सध्या तरी आणि बाबासुद्धा तिथे गप्पच बसलेत. काय घडतंय, कसं घडणार आहे, आई काय उत्तर देतील ते आपल्याला उद्याच्या भागात कळेल. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पण प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात अजून एक मोठा स्फोट होणार आहे, तो असा की शमिकाला आणि त्या वर्षाला ती कॅश सापडते आणि दीड लाख रुपये असं आई ओरडून म्हणताय. तर सीमा बघा कशी शॉक होऊन बघते, कुणी ठेवली, काय ठेवली, कधी ठेवली. आणि बाबा पण विचारतात शुभा आपल्याकडे एवढी कॅश कशी आली, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कशी मिळतील, मकरंदचं सत्य समोर येईल का, ते जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.